फिरून फिरून थकले आता. आता पाणीपुरी खाण्यासाठी आले. हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर छान मस्त भेंडीची भाजी केली आहे मिस्टरांच्या डब्यासाठी. काल मार्केटमधून खूप छान अशी मस्त भेटली होती ताजी ताजी ना. आणि भेंडी मस्त अशी साधीच करते, खूप छान टेस्टी होते. काय करते?
पातोड्याची रशी.
पातोड्या.
वेळ झाला हे स्वयंपाकाला, तर मग सकाळी नाश्ता होईल ना, त्याच्यामुळं काही एवढं नाही. खूप पसारा पडलाय आज.
तर खिशी घेऊन मस्त पातोड्या केल्या आहे आणि काळी रशी. तर असा मेनू होता. तर घरातला आवरल्यानंतर मम्मीकडे आले आणि मम्मीकडे आले तर मम्मी स्वयंपाकाला लागलेली होती. तर हे बघा, छान मस्त अशा वड्या तयार होतात ना, मस्त वड्या झाल्या होत्या. तर म्हणजे आपण मासवडी करतो तर हेच याला ताट ताट थापटणंही म्हणतात आणि पातोड्याही म्हटलं जातं. तर मस्त झालेल्या होत्या, पण तुम्हाला रेसिपी शेअर नाही करता आली कारण मी थोडीशी लेट आले मम्मीकडे त्यामुळे. पण खूप छान मस्त झाले. आणि तुम्हाला रेसिपी बघायची आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा, तर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल. तर ही बघा, खोबऱ्याची मस्तपैकी अशी काळी रशी केलेली आहे आणि खूप टेस्टी झालेली होती. तर म्हणजे भजे रशी, पातोड्या रशी, तर असा आमचा इकडे मेनू असतो. तुमच्या काही करतात का कमेंटमध्ये नक्की सांगा. जेवण वगैरे झाले, मार्केटला निघाले मावशी मामी सोबत. आज पुन्हा खरेदी आहे आमची. चला आहे अर्चना मामी, जया मावशी, आम्ही सगळे काही आता आलो आहे मार्केटमध्ये. शिवसाठी ड्रेस घ्यायचा होता. तर मम्मी, मी, शिव आम्ही मार्केटमध्ये शिवसाठी ड्रेस बघायला आलो होतो, पण जसं आम्हाला हवा ना तसा भेटत नव्हता, कारण दिवाळीमध्ये भरपूर सारी प्रत्येक मार्केटमध्ये प्रत्येक दुकानामध्ये गर्दी असायची त्यामुळे. तर आता थोडंसं निवांत आहे, पण जे छान छान ड्रेस होते ते सगळे काही निघून गेले. पण म्हणजे भरपूर आम्ही शॉप बघितले, भरपूर ठिकाणी फिरलो शिवसाठी ड्रेस घ्यायला, कारण शिवला ड्रेस घ्यायचा होता. तर मम्मी नव्हती आलेली, आम्ही चालू, अर्चना मामी होती सोबत आणि यातून आम्हाला काही पॅटर्न आवडले पण कलर नव्हते त्यामध्ये.
संपले. तेवढे ड्रेस घ्यायचे आम्हाला.
सगळे दुकानं संपले आता, एक पण ड्रेस आम्हाला आवडला नाही, आमची काही शॉपिंग झाली नाही आज.
दुकानाचा स्टॉक संपलेला आहे, त्यामुळे सगळं जुनं दाखवतोय.
हो.
जुनं काय आम्हाला घ्यायचं नाही.
घ्यायचं नाही आता, बघू आवडलं एखाद्या शॉपमध्ये तर बघू घेऊ. अजून काय घ्यायचं आप? तर भरपूर दुकानं बघितले, तर असं वाटलं होतं भेटतो की नाही ड्रेस, पण एका दुकानामध्ये ड्रेस भेटला आणि आम्ही शिवसाठी एक ड्रेस घेतला आहे. ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल, कारण टाईम झाला होता, 6 वाजलेले होते. तर इथे पण आहे ना मस्त महादेवाचं मंदिर होतं आणि इथे आम्ही दर्शन केलं. तर याच्याच मागे एक नवरंग म्हणून दुकान आहे, तिथूनच आहे ना शिवसाठी ड्रेस घेतला. त्यानंतर आम्ही आलो आहे भांड्यांच्या दुकानात. तर लहान्या मावशीला आहे ना मामांसाठी ना दिवाळी भेट घ्यायची होती, तर छान मस्त 2 डबे घेतलेले, तेही तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल. आणि अर्चना मामींनाही त्यांच्या काकीसाठी घ्यायचं होतं. आणि नंतर आम्ही भाजीपाला करायला आलो आहे, तर भाजीपाला मार्केटला, तर मामी मावशीन त्यांनी भाजीपालाही घेतला. भरपूर शॉपिंग झाली, 6 वाजले, त्यामुळे काय काय शॉपिंग केली आहे ते तुमच्यासोबत शेअर नाही केलेलं. नंतर पाणीपुरी खाण्यासाठी आलो. तर इथे ना थिएटर आहे, तर शो म्हणजे 6 वाजले, शो संपलं होतं, त्यामुळे सगळे काही पिक्चर बघणारे आता घरी निघाले होते. आणि इथे ना पाणीपुरी खूप छान मस्त भेटते, ते खाण्यासाठी आलोय. मावशीला खायची होती, जास्त शॉपिंग केली आहे भरपूर.
जास्त शॉपिंग केली आहे.
किती दुकानं फिरलो रे? 8.
घरी गेल्यावर बघायचं फक्त आम्ही काय काय शॉपिंग केली. घरी गेल्यावर सगळ्यांचे बोलणे ऐकायचे.
हा, आजीचे पहिले
एका ड्रेसला 5 दुकानं फिरलोय.
5 नाही 8.
8.
हा मोजत होता ना. हा घरी आले सौरभ भाऊ मस्तपैकी त्याच्यासाठी कॉफी करतोय.
तुमच्यासाठी पण आहे.
आमच्यासाठी पण आहे का? मला नको, मी पाणीपुरी खाऊन आली मस्त.
घे ना थोडीशी.
पाणीपुरीची टेस्ट जाईल. <laughs> हां, 25 रुपये गायब. <laughs> थोडीशी होते ना टेस्ट. माझं बाळ उठलं, माझी सोनपल्ली उठली. साखर खाती का? साखर नाही खायची राहत. कोणी दिली तुला?
कसा घेतला का मग शिवला ड्रेस?
छान घेतला शिवला ड्रेस, मस्त घेतला.
कितीचा घेतला?
कितीचा आहे? बरोबर तुझे पैसे दिले तेवढ्यात आला 1050.
आला का?
हो, आणि तुला बघायला बोलवलंय.
छान आहे ना पण?
हो मस्त आहे, खूप छान आहे, मस्त आहे.
या दूध आहे ह्या डब्यात. तो डब्बा कसा नेशील आता सईला मध्ये बसव.
हो हो. तर चला आता मार्केटमधून आलोय, 6 वाजले, घरी जायचंय, खूप वेळ लागला.
सौरभने पहिला त्याच्यासाठी चतुर्थ गाळून आमच्यासाठी काय रे?
का रे?
आ? ओ बापरे, बोला.
तर चला, भरपूर शिवसाठी ना मम्मीने दिवाळीसाठी त्याला ड्रेस घ्यायचा होता दिवाळीसाठी, पण भरपूर शॉप बघितले, कपडे आता दिवाळीमुळे भरपूर गेलेले आणि खूप जुने जुने दाखवायचे, पण एका शॉपमध्ये गेलो तिथं भेटलं छान
दीदी, कॉफी घ्यायची का?
आणि मस्त भेटलाय.
थोडीशी घे. इकडे.
जया मावशीने डबे घेतले आजी त्यांच्यासाठी.
किती घेतले?
दोन छोटे मोठे लहान.
हा का?
मामींनी घेतलं त्यांच्या माहेरी 3 मजली डबा डबा.
दीदीसाठी आणि माझ्यासाठी दर्गा दीदी स्पेशल आपल्या दोघींसाठी. हा.
माझे एवढी.
हो.
दीदी हो, तू घे.
प्रियंका म्हणते माझी चव निघून जाईल, पानपुरीची चव निघून जाईल कॉफी पेली तर म्हणते.
मग पाणीपुरीचे पैसे दिले आपण. थोडं वाटलं पाहिजे खाल्लंय. घ्या.
घे.
तर घरी गेले, घरी पुन्हा तयार झाली आणि पुन्हा आता मार्केटला आली आहे मिस्टरांसोबत. तर सईचा बड्डे येतोय ना, सईसाठी काहीतरी वस्तू खरेदी करायची आहे. तर दिसलेच आता व्हिडिओमध्ये. हे बघा, सिन्नर सायकल ह्या शॉपमध्ये आलेलो आहे आम्ही. सईसाठी सायकल घ्यायची आहे. जे कोणती ही, कोणता कलर आहे?
देऊ का ही ग्रीन?
सई ही घ्यायची आपल्याला, मोठी मोठी घ्यायची ही मोठी.
अशी पडेल आपल्या घरी एक, आपल्याला मोठी घ्यायची तुला बड्डेला. अशी घेणार बड्डेला तू?
सई अशा दोन आहे तुझ्याकडं सायकल द्या. बस बरं, बसून दाखव आता.
हे बघ ना, हे बघ, याला डिक्की पण आहे, याला डुक्की पण आहे. हा, याला डिक्की नाही मग.
याच्यात तू आहे दुकानात जाशील घ्यायला काही पण. बसून दाखव चल मला.
हे बघ, इथे ना तू आयुष्याला बसू पण शकते. इथं आयुष्याला बसवायचं ना, तू पुढं चालवायचं.
भरपूर सायकल बघितलं. सईने ही ज्या सायकलवर बसली ना तीच सायकल घ्यायची म्हणायची, पण तशा सायकल दोन आहे, एक मम्मीकडे एक आमच्या घरी. आणि मोठी घ्यायचीच नाही तर तिचं हेच चाललं होतं, हीच घ्यायची हीच घ्यायची. तिच्याकडे ती बघायलाही तयार नाही. पण ते बोलले अजून येणार आहे, तर पुन्हा तुम्ही 2-3 दिवसांनी या. आणि त्यानंतर आम्ही आलो इथेच, थोडंसं म्हटले बाहेरच खाऊन जाऊ. तर चायनीज खायला आलेलो होतो. आणि सई आपली आईस्क्रीम लवर आहे. गेल्या गेल्या आईस्क्रीम बघितलं की आईस्क्रीम खायलाच सुरू होते. आणि बघा किती मस्त खाते. तर म्हणजे तिथे सगळे काही जे लोक होते ना सगळे सईकडेच बघत होते. सई खूप नखरे करते कुठे बाहेर गेले की, सगळ्यांची नजर सईवरच असते. आणि छान मस्त मी अशी ना थोडीशी ग्रेव्हीवाली सोयाबीन चिल्ली आणि मस्त पनीर राईस मागवला होता. मिस्टर, मी आणि सई. सईलाही सोयाबीन चिल्ली आवडते, पण मी तिला जास्त बाहेरचं देत नाही.
तर चला आता घरी आले, बाहेरच नाश्ता वगैरे झाला, आता भूक काही नाही आहे. तर आता काय रे बाळा, बघितलं ना कशी दाखते बोलतो. सईचा बड्डे आहे ना, सईला गिफ्ट घ्यायला गेलो होतो आम्ही. आणि सई छोटी सायकल घ्यायची, मला मोठी नाही घ्यायची, मला अंशूसारखी घ्यायची नाही, मला छोटीच घ्यायची. आणि तशा सायकल त्याच्याकडे दोन आहे. तिला म्हटले नको सई दुसरी घेऊ. सई अजिबात ऐकायला तयार नाही. आता जेव्हा घेऊ ना तिला घेऊन जाणारच नाही आम्ही. तर उद्या एक आता घरी आले आणि आल्यानंतर मस्त आहे ना. तर उद्या आहे एकादस, मोठी कार्तिकी एकादस. तर साबुदाणे टाकलेले आहे भिजत. आज काय किचनमध्ये जास्त पसारा नाही आहे, कारण आज बाहेरच खाऊन आलो ना त्यामुळे. तर चला मग छान मस्त बाहेर नाश्ता वगैरे झाला आहे, मस्त म्हणजे चायनीजच खाल्लं. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना bye bye. Bye bye कर.
बाय.